Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मराठा समाज निवडणुकीची करणार कोंडी, ईव्हीएम क्षमतेपेक्षा जास्त उमेदवार.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण हे ओबीसी मधून द्यावे आणि सगळे सोयरे यांची अंमलबजावणी करावी यासाठी आता मनोज जरांगे पाटील यांनी रान पेटवणे सुरू केले आहे. मराठवाड्यातील त्यांच्या सभांना प्रचंड प्रतिसाद पुन्हा मिळू लागला आहे. काल करमाळा दौरा आटपून आज ते वैराग, मोहोळ, शेटफळ येथे संवाद साधणार आहेत. आपली मागणी मान्य न झाल्यास लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाचीच कोंडी करण्याची खेळी मराठा समाजाकडून केली जाणार आहे. ईव्हीएम मशीनवर जास्तीत जास्त 384 उमेदवारांची नावे आणि चिन्हांची बटणे देण्याची सोय आहे. त्यापेक्षा जास्त उमेदवार झाल्यास निवडणूक आयोगाला ईव्हीएम मशीन ऐवजी बॅलेट पेपरवरून मतदान घ्यावे लागेल. त्यामुळे Maharashtra तील 48 लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्यासंदर्भात मराठा समाजाचे नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 3 दिवस छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव या ठिकाणी घेणार विविध सभा. मनोज जरांगे पाटील म्हणाले, 9 मार्चपर्यंत सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी न केल्यास मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जा. माढा लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मिळण्यासाठी कार्यकर्त्यांची मागणी. 6 मार्च रोजी मुंबई बैठकीत होणार चर्चा. हरियाणा, पंजाबमधील शेतकरी 10 मार्च रोजी देशभरात करणार रेल्वे रोको आंदोलन. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आजही ईडी समोर हजर होणार नाहीत. 12 मार्च नंतरची मागितली तारीख.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin care वर 50% सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. 1 ते 10 मार्च 2024 पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क 9890421624 आणि 7829664422. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहां विश्वास ही परंपरा है.
पुणे, बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने महायुतीची आज होणार महत्त्वाची बैठक. आगामी 10 दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 राज्यांचा दौरा करणार आणि 29 कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार. नव्या नियोजनानुसार मोदी 7 मार्च रोजी जम्मू काश्मीरला जाणार तर 12 मार्च रोजी साबरमती आणि पोखरणचा दौरा करणार. अजित पवार यांच्याशी संबंधित 25,000 कोटींच्या घोटाळ्याचा तपास बंद करण्यासाठी ईडीने केला विरोध. निवडणूक जाहीरनामा तयार करण्यासाठी भाजप मागवणार जनतेकडून सूचना. शिर्डीनंतर आता रामदास आठवले यांनी संभाजीनगर आणि Solapur लोकसभा मतदारसंघावर केला दावा. तब्बल 20 लाख रुपयांची लाच घेताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक अरविंद काळे नागपुरात सीबीआयच्या जाळ्यात अडकले. पुण्यात राज ठाकरे आले आणि कार्यालयात कोणीच पदाधिकारी नसल्यामुळे नाराज होऊन मुंबईकडे परतले. राजकारणात येण्यासाठी कोलकाता हायकोर्टाचे न्यायमूर्ती अभिजित गंगोपाध्याय पद सोडणार, म्हणाले माझ्यासमोर भाजप, काँग्रेस आणि माकप असे 3 पर्याय.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
समृद्धी महामार्गाच्या भरवीर ते इगतपुरी या तिसऱ्या टप्प्यातील रस्त्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज होणार उद्घाटन. नागपूरमध्ये आज नमो मेळावा, मात्र JP Nadda यांचा दौरा अचानक झाला रद्द. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आजपासून सभांचा धडाका. अजित पवार, प्रकाश आंबेडकर, उद्धव ठाकरे तसेच अमित शहा यांच्या होणार सभा. भाजपने जाहीर केलेल्या 195 उमेदवारांच्या यादीत नितीन गडकरी यांचे नाव नसल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी केली भाजपवर टीका. राजधानी काय भाजपच्या मालकीची आहे का? शेतकरी आंदोलनावरून संजय राऊतांचा पंतप्रधानांवर निशाणा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
राजन साळवींची आज पुन्हा एसीबी चौकशी, कुटुंबियांनाही चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. अमित शहा आजपासून 2 दिवसीय Maharashtra दौऱ्यावर, संभाजीनगरात जाहीर सभा. अब की बार भाजपा तडीपार, 400 पार कसे जाता हे बघतोच, उद्धव ठाकरेंचं थेट मोदींना आव्हान. धनंजय मुंडेंसारख्या नेत्यामुळेच ग्रामीण भागातून आमच्यासारखे खेळाडू पुढे येतात, क्रिकेटपटू युवराज सिंगची प्रतिक्रिया. मनोज जरांगे पाटील बडबडत राहिले तर मराठा समाज त्यांना जागा दाखवेल, फडणवीसांवरील टीकेनंतर प्रसाद लाडांचा पलटवार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.